तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे, त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अनेक जण ऑनलाईन अर्ज करतायत, पण ऑनलाईन अर्ज करताना सुद्धा या लॉटरी संदर्भात किंवा वेगवेगळ्या मुद्द्यांसाठी किंवा वेगवेगळ्या मुद्द्यांवरून अनेकांच्या मनात अजूनही मतभिन्नता आहे किंवा काही काही शंका आहेत, काही काही डाऊट्स आहेत आणि ते डाऊट्ससुद्धा आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करतोय. त्याची कुठेतरी आपण नक्कीच उत्तरे देण्याचा प्रयत्न करतोय, जी आपण म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावरून किंवा म्हाडाच्या बुकलेटमधून प्रॉपरली घेतलेली असतात. म्हणून कुठेतरी हे जे काही तुमच्या शंका आहेत त्यांचं निरसन करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि इतक्यातच एक अतिशय महत्त्वाची विचारणा केली जाते, अनेकदा विचारणा केली जाते, कमेंट बॉक्समध्ये बऱ्याचदा तो प्रश्न केला जातो आणि तो म्हणजे जे काही उत्पन्न गट आहे, उत्पन्न गटानुसार किंवा उत्पन्नाची मर्यादा जी काय आहे त्याच्यावरून अनेकदा प्रश्न केले जातात की सर, वडिलांचं उत्पन्न दाखवायचं का, मुलाचं दाखवायचं, मुलांचं वडिलाचं दाखवायचं का, किंवा पती पत्नीचं वेगळं दाखवायचं आहे का, असं काहीतरी वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. नेमकं आपण आज मित्रांनो उत्पन्न म्हणजे काय, म्हणजे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे काय, त्यासाठी काय काय नियम व अटी आहेत, नेमका कोणाला कोणत्या प्रकारचं सर्टिफिकेट आणणं आवश्यक आहे. म्हणजे जर मुलगा असेल घरामध्ये, अनमॅरिड मुलगा असेल आणि मम्मी पप्पाच्या नावे सर्टिफिकेट असेल तर मग अशा केसमध्ये त्यांनी काय करायचं आहे, हाही प्रश्न केला की सर माझा मुलगा शिकतोय, कॉलेजमध्ये आहे, मला त्याच्या नावे अर्ज करायचा आहे, मग त्याचं मी कोणतं उत्पन्नाचा दाखला देऊ, असाही प्रश्न केलेला आहे. काहींनी असं विचारलं की सर मी जॉबला नाही आहे, फक्त पत्नी जॉबला आहे, तर मग अशा केसमध्ये मी सर्टिफिकेट कुठलं देऊ किंवा कसं देऊ, कौटुंबिक उत्पन्न कसं देऊ, असाही प्रश्न केलेला आहे. असे काही महत्त्वाचे प्रश्न मित्रांनो, त्याची उत्तरं पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि आज आपण या प्रश्नाची सविस्तर उत्तरं पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जी काही म्हाडाची लॉटरी आलेली आहे त्याच्यामध्ये उत्पन्नाची क्लिअर कट स्पष्ट व्याख्या म्हाडाने ठरवलेली आहे, जी बुकलेटमध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही सुद्धा ती वाचली असेल, त्याचाही अभ्यास केलेला असेल, तरी सुद्धा पुन्हा एकदा मी ही सगळी व्याख्या पहिलं वाचून दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण जे काही प्रश्न आहेत त्याच्याकडे आपण वळणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता पहा मित्रांनो, बुकलेटमध्ये जे काही व्याख्या दिली मी तुम्हाला पहिली ती व्याख्या दाखवणार आहे, कारण ती व्याख्या दाखवणं अतिशय महत्त्वाचं आहे. यामध्ये बघा मित्रांनो, बुकलेटमध्ये काय, पेज नंबर 18, पेज नंबर 18 वरती मुद्दा क्रमांक 4.4, 4.4 या मुद्द्यामध्ये काय दिले बघा, दिनांक 1/4/2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीतील अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न, बघा वार्षिक कौटुंबिक उत्पन्न पाहिजे म्हणता येते, या विविध उत्पन्न गटासाठी खाली दर्शवल्याप्रमाणे असावे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे अर्जदाराचे एकट्याचे व त्याची पती किंवा पत्नी यांची मासिक प्राप्ती असल्यास, लक्षात घ्या, तुम्ही दोघं आहात तर त्या असल्यास, प्राप्ती असल्यास दोघांचे मिळून नोकरीद्वारे अथवा उद्योगधंद्यापासून जीवितार्थाचे सर्वसाधारण साधन म्हणून दिनांक 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत झालेल्या उत्पन्नाच्या प्राप्तीवरून आयकर विवरणपत्र अथवा तहसीलदाराचा उत्पन्न दाखला स्रोत म्हणून संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य धरली जाईल किंवा ठरली जाईल किंवा केली जाईल. दिनांक 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 किंवा असेसमेंट इयर 2024-25 मधील आयकर विवरणपत्र अथवा दिनांक 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही स्वरूपाचा उत्पन्न स्रोताबाबतची कागदपत्रे, पुरावे, दाखले, प्रतिज्ञापत्रे, वेतन प्रमाणपत्र इत्यादी संगणकीय प्रणालीद्वारे ग्राह्य धरली जाणार नाहीत, कॅप्चर केली जाणार नाहीत. संगणकीय प्रणालीद्वारे ऑनलाईन अर्ज भरताना विशेष नोंद घ्यावी. तसेच कौटुंबिक उत्पन्न दाखला हा अर्जदाराच्या नावे असणे बंधनकारक आहे. लक्षात घ्या मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हे जे काही सांगितलं ते मी तुम्हाला सविस्तर विस्कटून सांगतो. विस्कटून म्हणजे आपल्या मराठी भाषेत त्याला विस्कटून म्हणतात, स्पष्ट करून सांगतो. पहिले त्यांनी सांगितले मासिक कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे अर्जदाराचे स्वतःचे एकट्याचे, जर तो एकटाच कमावता असेल घरामध्ये तर त्याचं एकट्याचंच उत्पन्न पकडायचं. दोघेही कमावते असतील तरच दोघांचंही उत्पन्न त्या ठिकाणी ॲड करायचं आहे. पत्नी हाऊसवाईफ आहे, फक्त पतीच फक्त काम करतोय आणि त्याचंच IT return आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला पत्नीचं उत्पन्न असणं आवश्यक आहे. अन्यथा फक्त पती एकटाच अर्ज करू शकतो, पत्नी अर्ज करू शकणार नाही जर ती हाऊसवाईफ असेल तर. कारण त्यांनी स्पष्ट सांगितलं अर्जदाराचे नावे इन्कम सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे. आता हे दोन बाबी घडतात मित्रांनो. पहिली बाब, जर तुमच्याकडे IT return असेल तर तुम्हाला दोघांचंही IT return हे वेगळं वेगळं असणं आवश्यक आहे. पतीचा IT return त्याचा लॉग इन ID वेगळा आणि पत्नीचा IT return त्याचा लॉग इन ID वेगळा, जर तुम्ही दोघंही कमावते असाल तर. दोघंही कमावते नसाल तर एकाच IT रिटर्नवर तुम्ही लॉग इन करताना स्वतःचं उत्पन्न सेल्फ इन्कम आणि स्पाऊस इन्कममध्ये, सेल्फ इन्कममध्ये तुमचं टोटल इन्कम टाका, स्पाऊस इन्कममध्ये झिरो इन्कम टाकून तुम्ही प्रोसीड करू शकता. अशा वेळेस तुम्हाला जर समजा तहसीलचा दाखला असेल तर तहसीलचा दाखला दोघांसाठी सुद्धा व्हॅलिड असणार आहे. तहसीलचा दाखल्याचा अर्थ जरी ती हाऊस वाईफ जरी असली आणि जर पतीच्या नावे जर दाखला असेल तहसीलचा, तर अशा केसमध्ये तो तहसीलचा दाखला दोघांनाही, म्हणजे तहसीलचा दाखला स्पष्ट लिहिलेलं असतं की कौटुंबिक उत्पन्न म्हणजे कौटुंबिक सगळ्या कुटुंबातील सगळ्याच लोकांचं मिळून असं त्याच्यावर लिहिलेलं असतं. नेमकं उत्पन्न सर्टिफिकेटमध्ये कुठलं वाक्य वापरलं जातं तेही तुम्हाला मी वाचून दाखवतो. आता पहा मित्रांनो, माझ्याकडे एक म्हणजे उत्पन्नाचा दाखला आहे जो तहसीलमधून प्राप्त करण्यात आलेला आहे. तर त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला वाक्य वाचून दाखवतो. प्रमाणित करण्यात येते की डॅश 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 डॅश, नाव, गाव, जिल्हा, तालुका हे सगळं त्याचं दिलेलं आहे. येथील अर्जदार आहेत. त्यांचे तलाठी अहवाल या आधारावर अर्जदार व त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं, लक्षात घ्या, अर्जदार व त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं सर्व मार्गाने व साधनाने मिळालेले एक वर्षाचे उत्पन्न खालीलप्रमाणे आहे. काय शब्द वापरला त्यांनी? त्यांचे तलाठी अहवाल या आधारावर अर्जदार व त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे. आता इथे अनेकांना गोंधळ होतो की सर मग आमचा मुलगा सुद्धा त्याच्यामध्ये ॲड होऊ शकतो, मग आम्ही हे मुलासाठी सुद्धा वापरू शकतो, असंही कुठेतरी मला कमेंट्स आलेली आहे. त्यांनी सांगितलं म्हणजे पती आणि पत्नीसाठीच हे व्हॅलिड असणार आहे. पती आणि पत्नी दोघंच हे सर्टिफिकेट वापरू शकतात. पुढे काय सांगितलं की सर्व सदस्यांचे सर्व मार्गाने व साधनाने मिळालेले एक वर्षाचे उत्पन्न खालीलप्रमाणे आहे. तिथे सुद्धा मित्रांनो ते उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये खाली एक वाक्य दिलेलं असतं की सदरचा दाखला श्री डॅश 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 यांना शासकीय योजनेकरिता या कामासाठीच देण्यात येत आहे, तसेच त्यांना कार्यालयात सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारे देण्यात येत आहे. आता एकंदरीत तुम्हाला जो काही तहसीलचा दाखला आहे, तहसीलचा दाखला कसा असतो, त्याचा सर्व सदस्यांचं मिळून, कुटुंबातील अर्जदार व त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे मिळून असा शब्द आहे. पण हे तहसीलचा दाखला पती आणि पत्नी दोघंही वापरू शकतात. दोघांच्याही लॉगिनमध्ये तो दाखला तुम्ही अपलोड करा आणि तो तुम्ही अप्रूव्ह करून घ्या, तो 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 सिस्टममध्ये अप्रूव्ह होईल, नंतर तुम्ही दोघंही अर्ज करू शकता. फक्त IT return ज्यांचा आहे, जे नोकरी करतायत अशांना मात्र तुम्हाला दोघांचेही IT रिटर्नचा पासवर्ड देणं बंधनकारक ठरणार आहे. आता इथे एक शब्द वापरला मित्रांनो की उत्पन्नाचा दाखला संबंधित अर्जदाराच्या नावे असावा. आता हा प्रश्न केला जातो की सर माझा मुलगा शिकतोय, माझा मुलगा कॉलेजला आहे, तर त्याचा मी अर्ज करू शकतो का? तर अजिबात नाही. जर त्याच्या नावे उत्पन्न नसेल, जो तो कमावत नसेल, तर अशा व्यक्तीच्या नावे तुम्ही अर्ज करू शकणार नाही. जर तो पार्ट टाइम जॉब करतोय, काहीतरी कमावतोय, 5-10 हजार रुपये कमावतोय किंवा काहीतरी तो कमाई करतोय, शिकत शिकत करतोय, तर अशा केसमध्ये तुम्ही त्याचं इन्कम सर्टिफिकेट काढून ते सबमिट करू शकता किंवा IT return सुद्धा बनवू शकता. फक्त त्याचे पुरावे तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न की समजा जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तो वडिलांच्या नावे आहे, मग तो मुलाला चालेल का? अजिबात चालणार नाही. उत्पन्नाचा जो तहसीलचा दाखला आहे तो मुलाच्या नावे वेगळा काढावा लागणार आहे. जरी तो अनमॅरिड असला पण तो काम वेगळं करतोय, सगळं काही वेगळं करतोय, अशा वेळेस जर तुम्ही तहसीलमध्ये अर्ज करून त्याचं इन्कम दाखवून जर तुम्ही तहसीलचा दाखला मिळवला तर त्याच्यावरती ते नक्कीच अर्ज करू शकतात. किंवा जर तो जॉबला आहे पण त्याचं सर्टिफिकेट नाही तर अशा केसमध्ये तुम्ही IT रिटर्नच्या द्वारे सुद्धा ते सर्टिफिकेट प्राप्त करू शकता किंवा ते अर्ज करण्यासाठी पात्र ठरू शकता. पण वडिलांचं आणि मुलाचं हे एकत्रित उत्पन्न ग्राह्य धरलं जाणार नाही. आईचं आणि मुलाचं याचंही उत्पन्न एकत्रित ग्राह्य धरलं जाणार नाही, लक्षात घ्या. म्हणून ह्या बाबी सगळ्या वेगळ्या आहेत. फक्त पती आणि पत्नी या दोघांचंच उत्पन्न ग्राह्य धरलं जातं, एकत्रित उत्पन्न ग्राह्य धरलं जातं. अनेकांनी सांगितलं सर कौटुंबिक उत्पन्न सांगितलं, मग मुलगासुद्धा कुटुंबाचा भाग आहे, मग त्याचंसुद्धा कन्सिडर करायला पाहिजे, पण अशा वेळेस इथे कन्सिडर केलं जात नाही. मुलगा स्वतंत्र आहे, त्याची जॉब करतोय, तो वेगळा आहे, म्हणजे जरी अनमॅरिड असला, जरी एका घरात राहत असला तरी त्याचं नोकरी वेगळी, नोकरी करतोय, तो सगळं करतोय. अशा केसमध्ये त्याला सहजरित्या तहसीलमधून अर्ज प्राप्त होईल. तहसीलमधून तो सहजरित्या काय इन्कम सर्टिफिकेट प्राप्त करू शकतो किंवा IT रिटर्नचा लॉग इन ID बनून तो सगळे प्रोसेस पूर्ण करू शकतो. त्याला कुठलीच अडचण येणार नाही जर तो कमावत असेल तर. आणि म्हणून मित्रांनो, नक्कीच इन्कम संदर्भात सुद्धा तुम्हाला अनेक कन्फ्युजन होते की नेमकं इन्कमच्या बाबतीत काय करायला पाहिजे, कुणाचं उत्पन्न द्यायला पाहिजे, बरं अनमॅरिड असेल तर काय करायला पाहिजे, मॅरिड असेल तर काय करायला पाहिजे. अशा केसमध्ये तुमचं स्वतःचं एकट्याचंच उत्पन्न ग्राह्य धरलं जाणार आहे जर तुम्ही अनमॅरिड असाल तर. विडोच्या बाबतीमध्ये सुद्धा ज्यांचं विवाह म्हणजे ज्यांचा डिवोर्स झालेला आहे, अशा केसमध्ये सुद्धा जर पतीचं नाव त्याच्यावर असेल तर तुम्हाला जे काही कोर्टाची डिक्री सर्टिफिकेट तुमचं कोर्टाचं असणं आवश्यक आहे, जे काही डायव्होर्स सर्टिफिकेट असेल ते असणं आवश्यक आहे जर पतीचं नाव असेल तर. अशा केसमध्ये ते ॲक्सेप्ट केलं जाईल, पण तुम्हाला हे सगळेच पुरावे देणं अतिशय बंधनकारक असणार आहे. यानंतर अजून एक प्रश्न केला होता मित्रांनो की आम्ही नेमकंच नोकरीला लागलोय, मी सन 2024 म्हणजे 31 मार्च 2024च्या नंतर मी नोकरीला लागलेलो आहे, मागच्या 6 महिन्यापूर्वी लागलोय, 7 महिन्यापूर्वी लागलोय, 8 महिन्यापूर्वी लागले, तर मला अर्ज करता येईल का? तर अजिबात नाही, तुम्ही त्यासाठी पात्र नाहीत. कारण उत्पन्नाची अट आहे मित्रांनो सन 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या दरम्यान जर तुमची नोकरी असेल, त्यावेळेस तुमचं सर्टिफिकेट असेल, प्रमाणपत्र असेल तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सर मी 6 महिन्यापूर्वी लागलेलो आहे तर मला अर्ज करता येईल का, असे प्रश्न केले होते. अशा केसमध्ये तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार नाही. तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहे, जे काही पात्रता आहे ती मागच्या वर्षीची मागवलेली आहे, मागील वर्षीची मागवली असल्यामुळे तुम्हाला या वर्षी जर नोकरी लागली असेल तर तुम्हाला या म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करता येणार नाही. पण अपकमिंग मुंबईच्या लॉटरीसाठी तुम्ही अर्ज करू शकता, कारण त्यावेळेस उत्पन्नाची अट ही कदाचित बदलली जाऊ शकते, 2024 ते 25 केली जाऊ शकते ॲज पर रूल, कारण ही लॉटरी सप्टेंबरमध्ये जाहीर होणार आहे आणि त्याच्यामुळे 31 जुलैच्या नंतर जाहीर होणार आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी तुम्हाला तुमच्याकडे सगळे IT return असेल किंवा इतर बाबी तुम्ही सहजरित्या उपलब्ध करू शकता. म्हणून तुम्ही सुद्धा जर नुकतंच नोकरी लागली असेल 6-7 महिन्यापूर्वी म्हणजे 31 मार्च 2024च्या नंतर, तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार नाही. म्हणून सगळ्या बाबी अतिशय महत्त्वाच्या मित्रांनो, अनेक प्रश्न येत आहेत, त्याही प्रश्नांना घेऊन आपण लवकरच इतर माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.